नमस्कार, माझं नाव श्री मेघा उत्तम खटावकर. अं, आज हा जो संदीप राजपुरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सौ स्मिताली मॅडमनी वाढदिवसाचं नियोजन केलं आणि त्या नियोजनामध्ये महिलांसाठी खेळ पै नथी पैठणीचा हा जो साजरा के- केला, त्या ह्याच्यामध्ये मी भाग घेतच नव्हते खरी म्हटलं तर. पण आमची जी मैत्रीण आहे अमिता, ती मला म्हणाली, काकी तुम्ही या. अगं म्हटलं, नको, मला नाही खेळताना बरं नाही वाटत ग मला खेळणं. कारण आज तीन वर्षानंतर प्रथमच मी या खेळामध्ये भाग घेतला आणि त्या खेळामुळे काय झालं की माझ्या माझा जो सगळा थकवा होता, माझा जो ताण होता माझ्यावर तीन वर्षापासूनचा, तो सगळा मी विसरले आणि देहभान हरपून मी या प- खेळामध्ये भाग घेतला आणि त्यात मी यशस्वी झाले. त्या यशस्वीरित्यामध्ये माझ्या मागे माझ्या सगळ्या मैत्रिणी, माझ्या सगळ्या या स्मिताली मॅडम वगैरे सगळ्या होत्या, त्यांच्यामुळे मी आज यशस्वी होऊन आज सेमी आज पैठणीचा खेळ दोन नंबरमध्ये मी जिंकले. त्यामुळे मी संदीप सरांना त्यांची उत्तरोत्तर अशीच प्रगती हो आणि त्यांच्यामुळे मला खेळात भाग घेण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि त्यांनी असेच पुढे जावं, <laughs> असेच त्यांनी पुढे जावं ही मी त्यांना अ, ईश्वराचरणी प्रार्थना करते. त्यांचं उत्तरोत्तर प्रगती होऊन त्यांना खूप सग- सगळीकडे यश लाभो हीच मी त्यां- ईश्वराला प्रार्थना करते. धन्यवाद.